शिवशक्ती तरुण मंडळ पुनाळ यांचेमार्फत श्री गणेश महाआरती, झिम्मा फुगडी, सूप नाचवणे यांचे आयोजन.
कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, ओ माझ्या पंढरी राया. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. दत्त जाना कोणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नेती शब्द अनुमाना, देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाळता हरी चिंता जय देव जय. सभाय करडी एक दत्त, भाग्याची कैसी कळी मात्र, राही परतला जसा एक, जन्म मरणाचा केलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाळता हरी चिंता जय देव जय. उभा टाकला सत्तावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकिला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाळता हरी चिंता जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, विष्णुपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वाळता हरी चिंता जय देव जय.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी माता जय देव जय. खेडी खेडी ग्रामी तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फिरशी, भक्त वत्सल नाथे कोशी, म्हणून शरणालो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी माता जय देव जय. शून्य परब्रह्म तुझा अवतार, तुला पामर, शिंदे पार, जन्म तैसा देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी माता जय देव जय.
देव जय. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, मागे रखुमाई दिसते शोभा, पुंडलिकाच्या भेटी करुणाने गा, चरणी वाहे भीमा उदरी जय. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय. तुळशी माळा गळा कसे मुखी, कासे पितांबर लाटी, देव सुवर नित्य वेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय.
धन्य वेणुनाथ धन्य बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी राजा विश्वासावळ. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंट येती, चंद्रभागेमध्ये सोडून या ज्योती, विद्या पताका उत्सवनाथती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयंती, चंद्रभागेमध्ये
देव देव पांडुरंगा, वल्लभा, पाय जीवलगा. येई हो विठ्ठले माझे माऊली, येई हो विठ्ठले माझे माऊली. निळावरी कर निळावरी कर, ठेवणी वाट मी पाहे, ठेवणी वाट मी पाहे. येई हो विठ्ठले माझे माऊली, येई हो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. येई हो विठ्ठले माझे माऊली, येई हो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा धरणी झळकला, पिवळा पितांबर कैसा धरणी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. येई हो विठ्ठले माझे माऊली, येई हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवावी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवावी.
कवर माझी वाकली साखळ्याच्या नादी, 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 कवर माझी वाकली साखळ्याच्या नादी. कवर जिन्या खाईली कवर, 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 जिन्या खाईली कवर.
हे थांब थांब.
पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली, पाना फुलानी झाकली. जोडव्याच्या नादी कवर माझी वाकली, जोडव्याच्या नादी कवर माझी वाकली. शंकर आई, आई, आई,
मायलेकीची फुगडी बघा, बघा.
या या या. इथं असंच या.